नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी आम्ही घरातील सर्व मंडळी बाप्पाला आणायला गेलो, पण बाप्पा काही रिक्षात बसायला तयार नाही. मग आम्ही हातावर घेऊन चालत गणपती बाप्पा मोरया असा जयजयकार करत घरी आणलं. घरी प्रवेश करायच्या आधी बाप्पाची हळद कुंकू घालून पूजा करून घेतली. घरी आतमध्ये त्यांचं आगमन झालं व त्यांना मंडपात विराजमान केलं. नंतर बाप्पासमोर तांदूळ ठेवून त्यावर नारळ ठेवला. नंतर दुर्वा फुलं वाहिली. 5 फळं, दुर्वा, जास्वंदीच्या फुलाचा बनवलेला हार घातला. नंतर बत्ती लावून समया लावून बाप्पासमोर ठेवलं. वस्त्र कंठी घालून बाप्पाची षोडशोपचार पूजा केली. शेवटी बाप्पाला कालकाई देवीचं पौतं घातलं.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणून दल माझा माझा आरती ज्ञानराजा.
आरती झाल्यावर बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य दाखविला. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, शिरा, गुलाबजाम असे वेगवेगळे 7 दिवस गोड पदार्थाचे नैवेद्य दाखविले. पहिल्या दिवशी मोदक आणि भिरड्याची भाजी याचा नैवेद्य दाखविला. गणेश चतुर्थी झाल्यावर तिसऱ्या दिवशी आम्ही घरातील सर्व मंडळी आमच्या ग्रामदेवतेला पालघरला मळेकरवाडीत भेटायला गेलो. मुंबईकर कोकणात गणपतीला आले की ग्रामदेवतेला अवश्य भेटायला जातात. मधीच गाडी थांबवून नारळ घेतला. नारळ घेतला आणि मग आम्ही ग्रामदेवतेला निघालो. काय आम्ही गप्पा मारत हसत मजा करत एकदाच मळेकरवाडीत पोचलो. तेथे आम्ही बाप्पाचं दर्शन घेऊन ग्रामदेवतेची ओटी भरून घेतली. नंतर सर्वांनी ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन चहा नाश्ता करून भरपूर गप्पा मारल्या. वर्षातून एकदा तरी आम्ही ग्रामदेवतेला भेट देतो.
माहिती आहे ना हे आपले शिव.
हा माहिती, हा पेढे पण घेऊन आला.
पेढे पण घेऊन आला तो.
हा आम्हाला पेढे घेऊन आलेला. हे चहा करते जरा जरा.
नाही नाही, चहा घेतली ना आता.
नंतर दुसऱ्या दिवशी शेवपुरी खाल्ली.
आता आम्ही इथं शेवपुरी खायला आलेलो आहोत. ही बघा आता ऋतुजा पास कशी खातायत बघा आता आमची घरातली सगळी खॉप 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 खॉप. गणपती अशी आमची अशीच मजा असते. शेवपुरी खायची, मजा करायची, गप्पा गोष्टी, मस्त मस्त खायचं, मजा करायची. ही बघा किती खाते आता, बोलत नाही आहे. खा खा.
हाय करा सगळ्यांनी. कशी वाटली शेवपुरी? मस्त ना, छान आहे ना? हे आमच्या इथे दस्तुरीला हे दादा बनवतात शेवपुरी, पाणीपुरी, शेवपुरी सगळं मिळतं. जरा या शेवपुरी खायला.
काय घ्या.
आता काय खातोयस? काय खायचं का इथे परत?
मुंबईकर कोकणात आले आणि मासे पकडायला गेले नाहीत असं कुठे होईल काय? पण आमच्या ह्या अथर्वाला मासे काय भेटले नाहीत. इथे बघितले तर पुष्कळ लोक मासे पकडायला जमा झाली होती.
ना अरे आंगडे आहेत, घाबरत नाही, भारी तोडतायत. बघा मुंबईकर कसे कोकणात येऊन खेकडे तोडतायत. कोकणवासी मुंबईतले. हा बघा, काल मासे पकडून पकडून दमला, भेटले नाहीत, आज खेकडे मोडतोय आता. अण्णा पण हसतंय. मोठे आहेत. अथर्व इकडे बघ. हा, हे बघणार आहे आणि हे पकडणार आहे, म्हणणार आहे. हा, आम्ही खाणार आहे.
आता आला बाप्पाचा विसर्जन. 7 दिवस कसे गेले, कसे गेले समजलेच नाही. मग नाचत नाचत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला विसर्जनाला घेऊन निघालो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार गगनात घुमला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नंतर काय बघाल तर आमच्या चिंचघर रेवेची वाडीतील सर्व गणपती गौरी पाठोपाठ यायला लागले. तो विलक्षण क्षण बघण्यासारखा होता. मन भारावून गेलं, कंठ दाटून आला. पण एक मात्र आहे, गणेश उत्सवात कोकण सारं गजबजून होऊन गेलं. मुंबई पूर्ण खाली करण्याची ताकद कोकणातच आहे, खरं आहे ना?
लवकर या, येऊन या.
नंतर सर्वांनी मिळून आरती केली, पूजा केली. नंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पाच्या विसर्जन सुरू झालं. आता 10 दिवसाच्या आमच्या दस्तुरीच्या राजाचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी महिलांनी लेझिम करत बाप्पाची मिरवणूक काढून विसर्जनला नेलं. दस्तुरीच्या राजाचं विसर्जन दिमाखात झालं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता आपण पुढच्या व्हिडिओत नवीन आशा घेऊन भेटूया. बाय.